बहुमोल दिला, त्यांच्याबद्दल सर्वांचे मी ज्येष्ठ नागरिकांचे प्रथमतः धन्यवाद व्यक्त करतो. कारण इथे जेवढे पण बसलेले ते माझ्या वयाच्या डबल, वयाने डबल आहे. त्यांनी मला एवढा मान सन्मान दिला. त्यानंतर आपल्या आजच्या मेन कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती जोशी साहेब यांना 74 वर्ष कंप्लीट करून 75व्या वर्षात त्यांनी पदार्पण केलेले आहे. त्यांचे पुढील आयुष्य सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो. त्यांचे मेन म्हणजे आरोग्य, आजही ते ठणठणीत आहे. यापुढे आई तुळजाभवानी त्यांना उदंड आयुष्य देणार आहे, यात काही शंका नाही. कारण त्यांचं कामच आपण म्हणतो ना, यांनी मला नाव नाही, उशीर साहेबांनी सांगितलं किंवा आपले शिंदे साहेबांनी सांगितलं की त्यांनी कधीही म्हणजे पैशाची लोभ नाही धरला की नाही पूजा केली आणि एवढेच पाहिजे. तुम्हाला जे द्यायची ती देणगी किंवा दक्षिणा तुम्ही देऊ शकता. त्यांनी कधी अशी अमाऊंट सांगितली नाही. आम्हा जेवढे त्या त्या तुमच्या मनाला जेवढे वाटेल तेवढे द्या, योग्य वाटेल ते द्या. म्हणजे निस्वार्थ त्यांनी सेवा केली. त्याच्यामुळे देव पण जो निस्वार्थ सेवा करतो, त्यांच्या देशाच्या प्रेमापोटी जे प्रेम आहे, समाजाच्या प्रती जे प्रेम आहे, त्यांच्या या प्रेमापोटी देव पण त्यांना ना उदंड आयुष्य देणार आहे, यात काही शंका नाही. आणि आज आपण हनुमंताच्या प्रांगणात बसलेलो आहे आणि तुमचं जे केंद्र आहे, मला वाघ साहेब कायम सांगायचे, आमचे जीवनश्रद्धा एक विरंगुळा केंद्र आहे, विरंगुळा केंद्र आहे. मी कधी म्हणजे फक्त येऊन बघितलं होतं, पण असा अनुभव नव्हता घेतला. आज प्रत्यक्ष अनुभव आणि वाघ साहेबांनी तो अनुभव मला दिलेला आहे आणि तुमच्या उपस्थित सर्वांनी दिलेला आहे, त्याबद्दल तुमचे सर्वस्वी धन्यवाद. आणि मी काळे काका म्हणजे मी ज्यावेळेस नाशिकमध्ये आलो त्यावेळेस प्रथमतः पाटोळे काका हे.